दिग्रसचे श्रावणी डीकेने राष्ट्रीय ज्यूडो स्पर्धेत पटकावले सुवर्ण पदक. केरळ येथे मणिपूरच्या प्रतिस्पर्धीला केले चित. मॉर्निंग वॉकर ग्रुपने केला सत्कार. दिग्रस येथील श्रावणी सतीश डीकेने सोळा ते सतरा डिसेंबरला केरळ येथे झालेल्या राष्ट्रीय ज्यूडो स्पर्धेमध्ये बावन्न किलो वजन गटात सुवर्णपदक पटकावल्याने तिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. दिग्रस येथील विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी श्रावणी सतीश डीकेने देशातील संपूर्ण राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामधून आलेल्या ज्यूडो खेळाडूंना हरवीत ही उत्तम कामगिरी केली आहे. पूर्वी तिने महाराष्ट्र राज्य ज्यूडो स्पर्धेमध्ये आणि राष्ट्रीय स्पर्धा निवड चाचणीत ज्यूडोपटूंना हरवून सुवर्णपदक प्राप्त केला होता. यशामुळे तिची निवड महाराष्ट्र राज्य ज्यूडो संघात झाली होती. यापूर्वी देखील तिने अनेक जिल्हा, विभाग, विदर्भ व राज्यस्तरीय ज्यूडो स्पर्धेमध्ये सुवर्णपदक आणि उत्कृष्ट ज्यूडो खेळाडू म्हणून पुरस्कार प्राप्त केले आहे. दिग्रस येथील समृद्धी विजय कपिले आणि वेदांत राहुल मुदोडकर यांनीही केरळ येथे संपन्न झालेल्या ज्यूडो स्पर्धेमध्ये सहभाग घेत चार सामने जिंकले. यापूर्वी दोघांनी राज्यस्तरीय ज्यूडो स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त केले होते. दिग्रस येथील आंतरराष्ट्रीय ज्यूडो खेळाडू व शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते प्राध्यापक डॉक्टर रविभूषण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली बापूरावजी बुटले कला, नारायण भट वाणिज्य व बापूसाहेब पाटील विज्ञान महाविद्यालयाद्वारा चालविण्यात येणाऱ्या निशुल्क ज्यूडो क्लबचे नियमित सराव करणारे तिन्ही खेळाडू आहेत. सुवर्णपदक जिंकून देशात पहिली आलेली श्रावणी डीके व इतर खेळाडूंनी आपले यशाचे श्रेय ज्यूडो प्रशिक्षक डॉक्टर प्राध्यापक रविभूषण माणिकराव कदम, प्रशिक्षक फैजान सर, आई आणि वडील व गुरुजनांना देत आहे. श्रावणी डीकेचा दिग्रस शहरात आगमन होताच दिग्रसच्या मॉर्निंग वॉकर ग्रुपने श्रावणी डीकेचा पेढे भरून व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आला. यावेळी आनंद शर्मा, अविनाश गलाट, नयन गड्डा, ओमू पाटील, सागर वर्मा, नितीन दिपके, मनीष धोपे, विनोद धोटे, धर्मेश शहा, साहेबराव बावणे, सुधाकर आडे, आशिष रुणवाल, गोटू पाटील, बबलू खत्ती, गजानन शिंदे, विक्रम अटल, अनिल डोंगरे, सतीश डीके, सुजित ठाकरे, अजय वानखडे, नरू घाडगेसह दिग्रस शहरातील अनेक नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्रावणी डीके, समृद्धी विजय कपिले आणि वेदांत राहुल मुदरकर या तिन्ही खेळाडूंसह ज्यूडो प्रशिक्षक डॉक्टर रविभूषण कदम आणि फैजान सर यांचा सत्कार करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.
माझं नाव श्रावणी डीके. माझं स्कू वि- विद्यालयाचं नाव आहे श- विद्यानिकेतन. मी या सर्वांचा धन्यवाद करते, याबद्दल माझा सत्कार केला. मी खूप खुश आहे, मला मेडल भेटलं. माझे माझ्या या अ, याचं स- श्रेय मी सरला, कदम सरांना देते, फैजान सरांना पण देते.
येथे झालेल्या राष्ट्रीय जुडो स्पर्धामध्ये दिग्रसमधून आपल्या तीन खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये डीके हिने आपल्या बावन्न किलो वजन गटात पाच स्पर्धकावर मात करून सुवर्णपदक प्राप्त केले. ही एक दिग्रस वासियांसाठी आणि आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे, कारण काय गेले पंचवीस वर्षापासून आपण इथे कोचिंग करतो आहोत आणि आपले विद्यार्थी सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडल आणत होते नॅशनलला, पण यावेळेस डी श्रावणी डीके हिने सुवर्णपदक प्राप्त केले. सोबतच मुलींमध्ये हिने पहिले पदक आणलं. याच्या प पूर्वी आपला समोर जो मुधोळकर आहे यांनी दोन वेळा सतत राष्ट्रीय जुदो स्पर्धेत सुवर्णपदक आणि उत्कृष्ट जुदोपटूचा सन्मान प्राप्त केला होता. सोबतच एक तिसरी मुलगी होती कपिले, समृद्धी कपिले, ही पण सतत नॅशनलला लागत आहे, पण अनफॉर्च्युनेटली तिने चार बाउट्स काढल्या पण पुढे ती जाऊ शकली नाही. तर तिचा सतत प्रयास चालू आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांनी आतापर्यंत राज्य स्पर्धा गाजवली आहे आणि आता आपली आगे कूच होत आहे ती राष्ट्रीय स्पर्धामध्ये पदक जिंकत आहे. यावेळेस मी सर्वांतर्फे या मुलांना शुभेच्छा देतो आणि परत आता हे मुलं उद्या परत सांगली येथे शालेय राज्य स्पर्धाकरिता जाणार आहे आणि तिथे जर जिंकले गोल्ड मेडल तर हे पुढे लुधियाना पंजाबमध्ये राष्ट्रीय जुदो स्पर्धा करता जाणार आहे. त्याकरिता मी करिता मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच वाटचाल करून दिग्रसचं आणि आपल्या आईवडिलांचं नाव आणि आपल्या शाळेचं नाव करावं अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि मी संपवतो.
बोला.
केरळ कोची येथे पार पडलेल्या ज्युदो स्पर्धेत कुमारी श्रावणी डीके हिने गोल्ड मेडल प्राप्त केलं. मी प्रथमतः तिचं हार्दिक अभिनंदन करतो आणि मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो. या सर्व यशाचे श्रेय आदरणीय श्री कदम सरांना जाते, कारण की कदम सरांची मेहनत सोबतच या पोरांची मेहनत या साऱ्या गोष्टींचं श्रेय खऱ्या अर्थानं कदम सरांना जाते. मी कदम सरांचं विशेष अभिनंदन करतो आणि ही ज्युडोत येणारी जे गोल्ड मेडलची वाटचाल आहे ही समोरसुद्धा अशीच राहील अशी मी अपेक्षा करतो आणि पुनश्च एकदा या गोल्ड मेडलिस्टला श्रावणीला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
Atv Maza, Abdul Rafiq, Digras, Yavatmal.